नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण रव्याचे इन्स्टंट आप्पे करणार आहोत. तर हे आप्पे तुम्हाला दिसत असतील, खूप छान फुगले आहेत. आणि काही वेळा काय होतं, आपण रव्याचे आप्पे करताना आतून असे थोडे कच्चे राहतात, गच्च होतात. तर हे आप्पे अगदी छान मऊ लुसलुशीत आणि आतून बघा अगदी छान जाळीदार तयार झालेत, हलके होतात आणि चवीला तर अतिशय सुंदर लागतात. तर असे आप्पे तुम्हीही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला हे आप्पे कसे करायचे ते आता आपण बघूया. रव्याचे इन्स्टंट आप्पे करण्यासाठी इथे मी आपला उपम्याचाच रवा घेतला आहे. रवा कोणताही चालतो. आता हे बघा, इथे मी या कपने 2 कप मोजून हा रवा घेतला आहे. आता याच्यात अंदाजे एक 2-2.5 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. आता मी 2 आणि थोडं घातले दही. आता याच्यात पाणी घालायचं. पाणी थोडं थोडं करत घालायचं. एकदम घातलं तर आपल्याला अंदाज येणार नाही आणि ते खूप पातळ होईल. रवा असतो तो पाणी ओढून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत अंदाज घेत पाणी घालायचं. हे बघा, असं मिक्स करत राहायचं. आता यात अजून थोडं पाणी घालूया. आपल्याला रवा व्यवस्थित भिजेल इतपत पाणी ठेवायचं आहे. बास, आता आपल्याला एवढं पाणी बरोबर झालंय. हे बघा, असं झालं पाहिजे. आता हा रवा एक 10 मिनिटं आपण असंच बाजूला ठेवायचा, म्हणजे तो पाणी ओढून घेऊन व्यवस्थित फुलेल. आता हा 10 मिनिटं बाजूला ठेवूया. आता हे मिश्रण आपण एक 10 मिनिटं बाजूला ठेवलं होतं. आता हे मगाचपेक्षा थोडं घट्ट झालं आहे. रवा पाणी ओढून घेतो, त्यामुळं ते थोडं घट्ट झालं. आता याच्यात अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. याला परत एकदा एकसारखं करायचं. हे बघा, आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हा जे सगळं रव्याचं जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं. आणि याला आता याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता याला वाटायचं आहे आपल्याला, पण वाटताना खूप बारीक नाही करायचं आहे. दाखवते तुम्हाला. आता हे बघा, हे मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. वाटताना पाणी नाही घातलं आहे आणि याला हलकं असं रवाळ ठेवायचं, अगदी थोडं, म्हणजे खूप असं त्याला पिठासारखं नाही करायचं, अगदी थोडंसं त्याला रवाळ टेक्स्चर ठेवायचं. आता हे एका भांड्यात काढून घेते. आता हे मिश्रण मी एका भांड्यात काढलं आहे. आता हे तुम्हाला दिसत असेल, आपलं इडली आप्प्याचं जसं पीठ असतं ना तसं याची कन्सिस्टन्सी होते. आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं कोथिंबीर, 1 चमचा जिरं आणि 1-2 मिरच्या मी चिरून घेतल्या आहेत. तुम्हाला जर भाज्या घालायला आवडत असतील तर त्या घाला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यात एक पाव चमचा आपला खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि त्याच्यावर अगदी थोडं 1-2 चमचे पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं आप्प्यांसाठी पीठ तयार आहे. आता याचे लगेच आप्पे करायला घ्यायचे आहेत. आता बाजूला आप्प्याचा तवा गरम करायला ठेवला होता. हा माझा भिडाचा तवा आहे. याला पहिला भिडाचा तवा असेल तर व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आधी सुरुवातीला. तवा व्यवस्थित गरम पाहिजे. आता आपण जे पीठ तयार केलं आहे ते पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये पीठ घालायचं आहे आपल्याला. हे आप्पे खूप छान असे फुगतात आणि त्याला आतून छान अशी जाळी येते, अजिबात असे गच्च होत नाहीत. मध्ये अगदी शेवटी घालायचं कारण मधले आप्पे असतात ते लवकर भाजतात. आता काय करायचं, याच्यावर एक झाकण ठेवायचं, गॅस मीडियम करायचा आणि याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे 1-2 मिनिटं झाली आहेत. बघा आप्पे खूप छान फुगलेत. आता वरची बाजू कोरडी झालेली असते, त्याच्यावर तेल घालून घ्यायचं. आता हे परतून घेऊया. आप्प्यांना असं वरून तेल घातलं की ते छान मऊ होतात. बघा खूप छान भाजलेत आणि निघतातही सहज, अजिबात त्या भांड्याला चिकटत नाहीत. आता दुसरी बाजूही अशीच व्यवस्थित भाजून घेऊया. आता इथे आपले आप्पे व्यवस्थित भाजलेत. आता हे काढून घेऊया. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे काढते आणि परत राहिलेले करून घेते. आता इथे आपले आप्पे करून तयार आहेत. हे जर तुम्ही जवळून बघितलात तर छान मऊ लुसलुशीत तयार होतात आणि आतून बघा, आतूनही खूप छान जाळीदार आणि हलके होतात. अजिबात कडक होत नाहीत, असे गच्च होत नाहीत, आतून छान शिजतात, हलके होतात आणि हे प्रत्येक आप्पे असे छान फुगतात. हे बघा. तर असे आप्पे तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.